हर्षद शेठ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
गाडीच काय झालं आपलं डिफेंडरचं?
सेना निस्त्रैगुण्या परापरा.
प्रसाद एवढा क्वालिटी आहे की नाही, टेस्ट लय क्वालिटी टेस्ट आहे. तर मित्रांनो, Sampla ki vishy भावांनो, कसं काय तुमचं स्वागत आहे का नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण चाललोय पाया पडायला अंबाबाई मंदिर, ते पण आपल्या मिरजेमध्ये, जे की मिरजेमध्ये लय प्रसिद्ध आहे मंदिर. विषय असा आहे की भावांनो लय वर झाले, ती माहिती पूर्णपणे मी तुम्हाला सांगणार आहे सगळी व्हिडिओमध्ये. आणि आजचा व्हिडिओ भावांनो क्वालिटी होणार आहे. आजच्या संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये मी टिपऱ्या पण दाखवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर भावांनो, आजचं वातावरण पण लय क्वालिटी पडले, म्हणजे बाहेर निघायचं काही विषयच नाही आहे, ऊन बिन काय नाही आहे, पाऊस पण नाही आहे. तर मंदिराला मिरजेत तर दोन्हीकडनं जाता येते, एक तिकंड आणि एक इकडं. तर इकडं यायचा विषय म्हणजे मला व्हिडिओ मध्ये कमान ते सगळं दाखवायचं आहे आणि असं यात्रा भरल्यागत भरतंय ते पण तुम्हाला दाखवायचं, म्हणून मी इकडं चाललोय. तर चला, तर विषय काय झाला माहिती आहे काय, आता आम्ही सकाळी आलो म्हणून एवढं काय भरलेलं नाही, संध्याकाळी आला की नाही पूर्ण इथं सगळे भरलेलं असते टोटल ऑल. तर सगळं असं इथं सगळं मिळते, सगळं तुम्हाला दाखवतो बघा सगळं काय काय मिळते इथं. बॅगा लेडीजसाठी जास्त मटेरियल आहे इथं, खेळणी लहान मुलांसाठी, हातातलं ते सगळं. तर लेडीजसाठी तर लय काय काय तुम्ही घेऊ शकता. आणि प्रत्येक वस्तू इथं एकदम स्वस्त मध्ये आहे, सेल आहे सगळीकडे, दहा रुपये ते नाही, बॅगा ते सगळ्या स्वस्त आहेत. तर हेच आहे आपल्या मिरजेमधलं अंबाबाई मंदिर, जे की मिरजेमध्ये लय फेमस आहे.
षडानना मज्जा संस्था हंसवती मुख्य शक्ती समन्विता विमर्शरूपिणी विद्या वेदादी जगत्प्रसूः.
तर इथं दरवेळेस काय ना काय कार्यक्रम पण असतात, जे की आता चालू आहे महिलांचा कार्यक्रम.
सर्वा स्वर्णगर्भा वरदा वागीश्वरी ज्ञानगम्या परिसेवा ज्ञानदा
तर हेच ते मंदिर आहे.
आदिशक्तिर्मेयात्मा परजननी दिव्यविग्रहा मुक्ता केवला गुह्या कैवल्य
तर ही काहीच गर्दी नाही आहे, अजून लय गर्दी असते. आता जर चालू झालं अजून नऊ दिवस लय गर्दी असते ते बघायला मिळते आपल्याला. प्रचंड संख्येने भाविक इथं दर्शनासाठी येतात.
सेना निस्त्रैगुण्या परापरा सत्यज्ञानानंद.
तर आमचं नशीब एवढं भारी आहे की आम्हाला प्रसाद मिळालाय. असं दरवेळेस कुठं पण जाऊ दे आम्ही, आम्हाला मिळतोच प्रसाद. प्रसाद एवढा क्वालिटी आहे की नाही, टेस्ट लय क्वालिटी टेस्ट आहे. तर भावाने हे जे चंदन लावले की नाही आता त्या दिदीने, तर ह्याचा वास असला भारी यायला लागलाय, असं मन एकदम प्रसन्न व्हायला लागले, असं क्वालिटी भारी विषय वाटायला लागलाय. तर मित्रांनो पाया पडले, प्रसाद पण खाल्ला. तिथं डायरेक्ट आम्ही चाललो स्टुडिओवरती, कारण स्टुडिओवर जरा असं मला काम आहे, एक दोन तीन फोटो एडिटिंग करायचे आहेत, प्लस एक व्हिडिओ पण एडिट करायचा. आपण युट्यूबचा व्हिडिओ काय कालच एडिट करून आता पोस्ट केलाय, जाऊन चेक करा भावानो, सपोर्ट तुमचा राहू दे. तर इथं डायरेक्ट स्टुडिओवर चाललोय, चला. तर मित्रांनो तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये बघितलं असणार आहे की अमोल कसा स्केच करतोय ते. तर अमोलला अनेक असं स्केच केले देवीचं, तर भावानो डिक्टो सेम टू सेम असंच केले. तर अमोल किती दिवस लागले याला करायला?
चार दिवस चार दिवस चार दिवस रोज दोन दोन तास.
पुढे की चार दिवस. आणि हा, तर रोज दोन दोन तास करतोय.
रोज दोन दोन तास.
तर आता आम्ही त्याच मंडळापाशी चाललोय, त्यांना द्यायला त्यांचा अमोलला त्यांचा कॉल आलता की भाऊ हे घेऊन ये म्हणून. तर आता तिथे चाललोय आम्ही दयावन ग्रुपच्या इथं, म्हणजे ते व्हिडिओ पण होते, म्हणजे मूर्तीचा व्हिडिओ पण घेणार आहे आणि हे पण द्यायचं आहे. तर चला, आज मंगळवारचा बाजार आहे म्हणून इथं लईच गर्दी आहे मिरजेत. मिरजेत म्हणजे तळ्यावरती लई गर्दी आहे, गाडी जायला जागा नाही आहे. तेव्हा हे आपलं गणपती मंदिर आहे, तुम्हाला माहितच आहे, व्हिडिओमध्ये बघितलंय तुम्ही. तर आता आपण आले दयावन मंडळापाशी. तर हीच आहे भावाने मिरजेची कुलस्वामिनी, जे की काल तुम्ही मार्केटात बघितलं असणार आहे. मला थोडासा वेळ आहे म्हटलं जाऊया निखिलाच्या स्टुडिओमध्ये जाऊया. निखिलाने स्टुडिओ क्वालिटी केलाय.
हर्षद शेठ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
गाडीच काय झालं आपलं डिफेंडरचं?
<laughs> तर आता आम्ही चाललोय निखिल्याचं फूड कार्ड बघायला, त्याचं नियोजन लावायला. म्हणजे आता अर्ध काम झाले, अर्ध म्हणजे दहा टक्के काम झाले, त्याचं अजून शंभर टक्के काम बाकी आहे. ऍड्रेस दाखवतो आपल्या व्हिडिओ मधनं, तर भावरा चौकात ऍड्रेस दाखवणार. तर जर मिरजकर असला तर तुम्हाला ऍड्रेस माहित असणार आहे, ओटू पार्क. डायरेक्ट भावरा चौकात स्ट्रेट यायचं आहे आणि तिथनं डायरेक्ट राईट मारायचा आहे. होय, तर आलेलो आहे आपण डायरेक्ट एक्झॅक्ट लोकेशन वरती. लवकरच आपल्या सेवेत चालवून राहायचं. आता मुरुम बिरुमचं काम झाले, किती दिवसात होते रे?
महिना महिना तर जातो की.
महिन्याभरात टोटल काम होते. तर भावना आपल्या इथली थोडीशीच माहिती माहित आहे, तर पूर्ण माहिती आपण जाणून घेऊया निखिल कडनं. तर बघूया चला.
तर मिरजेत आपण प्रथमच फूड कोर्ट घेऊन आलोय तुला तर मग. त्यामध्ये आपण पूर्ण तीन हजार स्क्वेअर फूट मध्ये असणार आपलं फूड कोर्ट. त्यामध्ये चिल्ड्रन पार्क, एक बारकं garden, birthday celebration, anniversary celebration, त्याच त्याचबरोबर आठ प्रकारचे वेगवेगळे कार्ट असतात. तिथे बैठक व्यवस्था, कोपऱ्यात गार्डन, अशा प्रकारचं पूर्ण आणि वेगवेगळ्या प्रकारचे सगळे फूड आपल्याला इथे खायला मिळतात.
तर आणि काय बाबा पब्लिकला आवडला असं काय विषय होणार आहे तर?
तर मिरजकरांना सगळ्यांनाच माहिती की सांगलीकर मळा हे मिरजेतलं प्राईम लोकेशन आहे, ते तर बरोबरच आहे. आणि इथं आपल्याला आठ ते दहा प्रकारचे फूड खायला मिळणार आहे. त्यामध्ये लहान पोरांची ते कोल्ड कॉफी आवडीचं असू दे किंवा मोठ्या माणसाची चायनीज असू दे, सर्व प्रकारचे फूड आपल्याला इथे खायला मिळणार एकाच ठिकाणी.
ओके,
आणि प्रशस्त बैठक व्यवस्था, फॅमिलीसाठी वेगळं बैठक, मीटिंग सुद्धा घेऊ शकतो असं आपण गार्डन एका कडेला करायचं आहे.
म्हणजे मोठंच नियोजन आहे.
नियोजन मोठं आहे, लवकरच आहे. आणि मिरजेत प्रथमच फूड कोर्ट आपण घेऊन आलोय.
ओके, तर आता विषय काय झाला माहिती काय, मिरजकरांना काय आले की फुल कोर्ट व्हायले आपल्या इथं, पण ते कुठं व्हायले को- कोणाला कळत झाले.
बर, लोकेशनचं सीन कसं आहे, सांगलीकर मळा हे तर सगळ्यांना माहिती आहे, पण सांगलीकर मळा नक्की कुठं आहे हे आपण सांगण्यापेक्षा आपल्या फॉलोअर्स किंवा सबस्क्रायबरना, मिरजकरांना सगळ्या दाखवूया डायरेक्ट लोकेशन कुठं आहे ते व्हिडिओद्वारे आपण दाखवूया.
डायरेक्ट लोकेशन दाखवूया काय? चालते, तसं पण करा. चला तर भावानो, तुम्हाला तर आता काय आले की इथं आपल्या इथं काय होणार आहे, तिथल्या काय ते टाकणार सगळं तुम्हाला सांगितलं आहे.
चल.
तर विषय असा की मी खाली तुम्हाला जर काय कळालं नसेल तर खाली मी नंबर आणि ॲड्रेस दिला, डायरेक्ट त्याला कॉल करून विचारू शकताय. तर मिरजेमध्ये मी बारा वाजता गेलतो, तर आता मला दोन वाजले यायला, म्हणजे शूटच घेत होतं तिथं, म्हणजे दोन प्रमोशनची रील होती. आता दोन वाजले, आता घरला जाऊन परला- पहिला स्टुडिओवरती जाणार, तिथं गाडी घेणार. आता अमोलाला न्यायला गाडी घेतल्या स्टुडिओवर, तर डायरेक्ट आता घरला जाऊया, घरला जाऊन जीवया आता पहिला. तर चला, आता पाऊस यायचं वातावरण झाले, पावसाचं वातावरण झाले, पहिला घरला सोडतो, नंतर शॉर्टवर शॉर्ट होतो. तर मित्रांनो, टिपऱ्या घेऊन आत्ता आलोय घरला. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि एक काम करा, जाता तुमच्या भावाला सबस्क्राईब तेवढं करा. चला.